Hello, okay okay, I call you later. Okay, bye. काय गं सुनबाई, तुझं इंग्लिश खूप छान आहे, खूप छान बोलते, तू खूप शिकली आहेस ना? मला पण एक दोन शब्द शिकव ना, मला पण कुठेतरी उपयोग येईल बोलायला. हो सासूबाई, हो शिकवते. आज चांगलाच बदला घेते. हे बघा सासूबाई, आपले नातेवाईक कधी आले तर त्यांच्यासमोर बोलायचं, माय सन is mad. हो चालेल. पण सुनबाई, मॅड म्हणजे काय ग? अहो सासूबाई, मॅड म्हणजे हुशार, एकदम हुशार, शहाणा, समजदार. हो ठीक. हॅलो, हा आई बोल, कसं आहे? हां बाकी ठीक आहे. कोणाचा फोन आहे सुनबाई? अच्छा, व्याईंचा. दे जरा, खूप दिवस झाले बोलली नाही. हो सासूबाई, माझ्या घरचा फोन आहे. हो अच्छा, बोलायचं आहे, हे घ्या. हॅलो, हां कशा आहेत? हां, तुमची मुलगी ना खूप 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 मॅड आहे. ते काय, तुम्ही पण मॅड आहात. हो, तुमचे पूर्ण खानदान मॅड आहे. खरंच खूप खूप मॅड आहे. हो ठीक आहे, ठेवते फोन. चला मग, या कधीतरी.